रजनी, तू नाही जेवत का? ताट नाही गेली ना आपला?
करते ना करते. हे मार घाई करत होती ना सिटी, भूक लागली भूक लागली म्हणून म्हणून तुमच्या ताट करून दिली ना. बोलो म्हणले बाबांना, एकटी जेव म्हटली तर तशीही नव्हती ऐकत. पप्पाजी.
काय झालं सिटी बेटा?
पप्पाजी, माहीत आहे का तुम्हाला, हा पांडू ना त्यानं सायकल घेतली, मलाही सायकल पाहिजे. पहा ना हो बापा, मी वावरातून आली तेव्हापासून लागली आहे माझ्या मागे. हं, त्या पांडूसाठी सायकल घेऊन दिला असतील तर मलाही सायकल पाहिजे, मलाही सायकल पाहिजे म्हणून लागली बापा. पप्पाजी, सायकल घेऊन द्याल ना मला?
हा पाहू पाहू आता.
अहो का बापा तुम्ही पाहू म्हणता, मग तशीच बोलते ते. सरळ नाही म्हणा ना, थोड्या वेळ रडेल ना राहील चुपचाप. मोठी जिद्दी पोरगी झाली आहे. चांगला अभ्यास कर, पहिला नंबर येईल तर घेऊन देतील पप्पाजी सायकल, नाही तर नाही. बघा ना पप्पाजी, मम्मी कशी म्हणते.
बरोबर बोलते बेटा तुझी मम्मी. चांगला अभ्यास कर, पहिला नंबर आण, मग बक्षीस म्हणून घेऊन देतो सायकल.
हम्म, राहू द्या तुम्ही तसेच आहात पप्पाजी, मम्मी जशी म्हणते तसेच म्हणता. मी नाही जेवत.
सिटी बेटा, असा जेवण टाकून जाऊ नये हा, भात भेटत नाही मग. अपमान नाही करू असा जेवणाचा. सायकलच्या काय घेऊन देईन म्हटलं ना.
हो तर कधी घेऊन द्याल पप्पाजी? आताच बोलले ना तुझे पप्पा नंबर आण म्हणून, मग घेऊन देईन म्हणून. नाही नाही पप्पाजी, मला आताच पाहिजे.
हा पाहतो बापा पाहतो, आता जेवण करतो हो पहिले. रजनी बनव ना ताट, तू बस ना.
हो बनवते. काही मीठ वगैरे लागते का भाजीत?
नाही नाही, चांगली झाली भाजी, नाही लागत मीठ वगैरे.
हो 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 बाबा, थंडी आहे का काय आहे? अरे बापरे, हो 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 हो. वीज तो तापून राहिली तरी एवढी थंडी लागून राहिली बाबा.
आणून देऊ का अजून काड्या आणून देऊ?
नाही ना कावेरी, आहेत तरी पेटून राहिल्या होते तेवढ्यात.
नाही कमी असतील तर अजून पेटवा ना, आणून देतो चांगला.
काहून अशी बोलून राहिली तर तू?
काहून अशी बोलून राहिली? किती काड्या जाळून झाले? हं, किती काड्या जाळून झाले? आता जेवण झाला चुपचाप झोपता नाहीये.
महेशनंच पेटवलं ना बाबा, बसला होता तर मी येऊन बसली. नारायणनं आवाज दिला तर मग गेला तो. मी पेटवलो का अशी बोलून राहिली तर?
हो माहीत आहे माहीत आहे. संध्याकाळ झाली नाही का इकडे शेकोटी चालू राहते पेटव ना. बरं झालं काड्या आणलं तर, नाही तर का सेकले असते तर माहीत नाही.
हो बापा, यावर्षी नाही आणलं तर अशी बोलून राहिली, नाही तर दरवर्षी तूच आणत असशील. शाईनी खोटली नाही तर. आतापर्यंत मी काही केलंच नाही. नाही
माहीत आहे, आणत होते तर किती तापत होते तर मार पलासे मग मारणं चालू होता. काड्या आणणार नव्हती जात तर मी. घरी राहायला पाहिजे, खायला पाहिजे.
का एवढी खोटी बोलून राहिलीस? कधी पलासे मारली मी? थोडेसे बोलायच्या आधी विचार करत जा, भलतेच बोलते ना.
बोलीन नाही तर का? किती काड्या होत्या तिथं? हं? अर्ध्या काड्या नाही राहिल्या.
तर आता थंडीच्या सगळेच जण पेटवतात, सगळेच जण वीज तो तापते. तू नाही तापत का? तू इथं तापते ना. आज थोडाशी का बसून गेलो तर बापा कुरकुर कुरकुर झाला तुझ्या सुरू. अन्न पाणी टाक विज.
अरे बाबा, एवढ्या काड्या नको लावा ना का, मन माना काड्या पेटवता भाऊ तुम्ही. आता ही वयास वयाचा होईल तरी घाबरून राहिला बाबा काकूला. काका काहून काका? हा काकू नाही म्हणते काका काड्या पेटवासाठी. आता समजून घे बाबा, ऐकावं लागते ना मग. तुम्ही गेल्यावर मलाच ऐकावं लागते. तुम्ही मार पेटवता बाबा. का काका एवढा घाबरता काकूला माहित नाही? अरे घाबरावं लागते ना, तू नाही घाबरत का? हां, तू नाही घाबरत आपल्या बायकोला? नाही बापा, मी नाही घाबरत. हो का, मग उद्या आणशील? हां, उद्या चांगले एक कवटा काड्या आण बरं घरच्या तू. हो हो काका, उद्या पहा मी आणतोच. आता तापायला आलो तर चांगल्यानं तापू द्या काका. हं, नाही तर जातो आम्ही आपल्या आपल्या घरी. आमच्याही घरी काड्या आहेत. काकूच्या कशाला टेन्शन घेता? नाही आहे ना काकू, गेली ते आमच्या घराकडे गेली. म्हणलं शांतांना बोलवलं म्हणलं तर गेले. अरे बापा गेली, पण काड्या तर मग माहीत होतात ना, एवढ्या होत्या तर एवढ्या संपल्या, मग माझ्या मागे किरकिर लावते का काका? माहीत नाही. ठीक आहे, उद्यापासून इथं तापना बंद. हं, आमच्या घरी या, मस्त विसतो तापू. आता थंडी एवढी लागून राहिली म्हणून विसतो पेटवते आणि तापते माणूस. हो पण आता आठ दिवस झाला आमच्याच घरच्या काड्या, हं, थोडासा आणत जा बाबा, चार चार काड्या आणत जा न मग पेटवू बढिया. मी कुठं नाही म्हणतो का काका? काळीसाठी नाही नाही म्हणतोय ना ते पाय तो पाय तो झाबरू. हं, मस्त तो नेऊन राहिला ना हा लमच्या झाबरू. ए झाबरू, इकडे इकडे. हो रे लमच्या झाबरू, सरम नाही लागत तुला काड्या नेऊन राहिला तर? का काका कुठं काड्या आहेत? ह्या तर तुराट्या आहेत ना. हो तर त्याच. हं, तुराट्या काऊन नेऊन राहिला तू? जा ना आपल्या घरच्या आणशील. आणा कुठला नाही तर. नारायणच बोलला बापा, आता रोडवर आम्ही तापत आहोत दिसतो तर जा म्हणते, आण म्हणते, आमच्या घराच्या साईडला आहेत म्हणते तुराट्या, तिळाचे पेंडके आहेत म्हणते ना, तुराट्या आहेत म्हणते, आण म्हणते. हो भलताच हुशार आहे. हं, तो नारायण आहे ना तूही काशीच तर घेऊन गेला ना नारायण, एक पेंडकी घेऊन गेला. आता आण ना तू आपल्या घरचे आण ना. का काका माहीत नाही ह्या सडल्या तुराट्या. उद्या मी आणून देतो भरा, चांगले दोन चार गठ्ठे आणून देतो. किती पाहिजेत? हो भलताच आणून देते. सरपंच भाऊच्या वावरात आहेत ना, आणून देतो ना, कशाला चिंता करता तर माहीत नाही. पहा ते सरपंच भाऊ आहेत, विचारा बरं त्यांना. हो हो काका, आहेत आहेत आमच्या वावरामध्ये, उद्या आणून देईल. नेऊ द्या नेऊ द्या, तापू द्या ना आता. पोरं तापून राहिले तर थंडी लागून राहिली, मनमाना थंडी आहे कडाक्याची. का माहीत नाही काका. बघतो बरं किती आणून देते तू उद्या. हां, नाही आणून दिलं तेव्हाच मग सांगतो. हो ना, ट्रॅक्टरवर मांडून आणलेलं आहेत आमच्या वावरात तुराटे आहेत. आता कुठल्या तुराटे आहेत तुझ्या वावरामध्ये? त्या तुराटे नाही पण ते काड्याचे छाटण आहे ना, बारीक सुरीक काड्या आहेत, पुष्कळ आहेत. हो हो काका, माझ्या तोंडात तुराटे आल्या, ते छाटण आहे छाटण. तुराटे तर आता शेंगाच लागल्या आहेत तुरीला, आता कुठल्या तुराटे? नाही बा, तुमचे काही खरी नाही, घुमवून राहिले तुम्ही. आता नारायण म्हणलं म्हणून मी आलो बाबा. जा म्हणते आमच्या इथून आण म्हणते. हम्म, मग त्याची आई बोंबलते माझ्या मागे तर मग का म्हणता? ठेवू का मग? हो ठेव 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 चुपचाप, जा आपल्या घरच्या आणशील. हा माहीत नाही, एकटून कवटा तर पकडलो, सडल्या तुला ठेवलं ठेव ठेव करून राहिले. हा उद्या याच्यापेक्षा डबल ना टिब्बल आणून देतो तुमच्या घरी, बारीक बारीक काड्या. ने ना रे झाबरू, ने ना, आणून देशील उद्या. ने नेऊ द्या ना काका, आता नारायणच म्हणलं म्हणते ना, नेऊ द्या. नाही आहे ना काकू. अरे झाबरू एक काम कर, त्या इथं ते तुराट्या आमच्याजवळ ना, दुसरा गठ्ठा ने तू.
बापा बापा का थंडी वाढली बापा, म्हणून खूपच थंडी वाढली. आता आठ दिवसापूर्वी बादल होती तर एवढी थंडी नव्हती लागत, आता तर खूपच थंडी वाढली बापा. सकाळी उठूशे नाही वाटत, हं, पांघरुणामध्येच राहूशे वाटते. मी तर एक ब्लँकेट एक रजाई पांघरते, स्वेटर घालते, मोचे हातात पायात कानाला बांधते, तेव्हा कुठे झोपते मी. एक ब्लँकेट नाही एक रजाई ना का होते दुर्गा, अजून दोन एक वाखरा बिकरा टाका बा त्याच्यावर.
नाही हो बापा ललिता, हं, जास्त जाड जाड नाही वाटेल का? वजन किती होईल त्याच्यात? का होते तर वजनच पाहिजे चांगला. सरळ बोलून राहील का वाकडी एकडी बोलून राहिली? आता पाय सरळच तर बोलत आहो मी. हं, चांगला जाडवाड पांघरला राहिला तर थंडी नाही लागत एकही. नाही बापा, मजाकची गोष्ट नाही, थंडी वाढली खूप. मी पण एक रजाई आणि एक ब्लँकेट ओढते बापा. ताई, हे काहीच थंडी नाही आहे हं? माझ्या माहेरी तर बापा बापा काही सांगू नका. जवळ नाला आहे ना तर असा गारवा लागते, ते सकाळी सकाळी हातांना मुंग्या येतात, अशी झोमते हातांना थंडी, असे गालं गिलं पूर्ण फुटून जातात, एवढी थंडी पडते माझ्या माहेरी. आपल्याकडे तर ते कमीच आहे थोडी. हो, हे तळे बिडे गावाजवळ, हं, गावाच्या जवळ नाले बिले राहिले त्या गावी जास्तच थंडी वाटते. हो, आणि आजूबाजूला जंगली एरिया आहे, त्याच्या नाही जास्तच असं कुडकुडते नाही माणूस. असं सकाळी उठून सडा टाकायची इच्छा नाही होत, काही नाही. हं, विसतो पेटवाचा आणि तापवाचा. मी सांगू का तुम्हाला, हं? माझी आजी होती ना, मोठी खराब होती. आता हिवाळ्यामध्ये माणूस तापतेच नाही का? थोडासा ढगाची तनस बिनस नेला कोणी का एवढ्या शिव्या देत होती का काही सांगू नको बाबा. मग माझी आजी शिव्या देते म्हणून अजून अजून नाही का हे मोहल्ल्यातले मुलं. एक वेळ का झाला तर भाऊच्या आहे घराजवळचा तो आला, हं, मस्त माझ्या आजीसोबत बोलायला बसला आणि दुसरा मस्त तनस नेत होता, चांगली पकडलं ना एक कवटा दोन्ही हातामध्ये जेवढी जमते तेवढी. मग माझी आजी समजून गेली हं की नाही काहीतरी गडबड आहे म्हणून. जे धरलं तिच्याजवळ काडी होती, जे धावली त्याच्या मागे, कोटला तनस नेते फेकलं ना पडायला तो. ह्या आधीच्या बुड्ढ्या ना तसेच होत्या. हो बाबा, आमच्याच तर मागे बोंबलत होती माझी आजी. तसं बाई आमच्या घरच्या ना त्या शेणकुडी कोण नेते तर माहीत नाही हं. आणि बारीक काड्या आहेत, हं, गायब दिसतात मला. अहो दुर्गा, हा हिवाळा आला का बस कोणाच्या घरच्या काड्या नेतील तर तनस नेतील तर शेणकुडी नेतील. काही सांगू नको, आमच्या घरी किती थप्पी होती काड्यांची. मग दररोज दररोज जाळतात बापा. आजच आता कोणाकडे गेले तापायला तर माहीत नाही, नाही आहेत. नाही तर रोज इथं धगाडी पेटवतात. चांगला एक दोन स्वयंपाकाच्या काड्या रोज पेटवतात. आता नव्हत्या म्हणूनच तर मग अशी वावरामधून एक एक कवटा धरा म्हणलं डोक्यावर. हं, बढिया तापू म्हणली रात्री. मी म्हणलं येता का नाही बापा? हं, मी तर नाही येत होती, मस्त जेवण बिवण केली ना झोपतो म्हणत होती पांघरून. तर हे दुर्गा आली, म्हणते चल ना म्हणते, येऊन म्हणते थोडाशी फिरून. आता जेवण केल्यावर ना थंडी लागते तर फिरूसही नाही वाटत. रोजही जाता का फिरायला? हो, जेवण केला का थोडासा फिरावा दररोज. हे रजनी मोठी आळशी आहे, नाही नाहीच म्हणते हे. बापा म्हणजे जेवण बिवण होऊन गेला का तुमच्या? आमच्या इथल्या सिटीला भूक लागली होती तर जेवण करून म्हणाले. एकटी जेव म्हणावं तर नाही म्हणते, सोबत पाहिजे म्हणते. तर मग जेवण केलं आम्ही पण. आणि थंडीचा कसा गरम गरम इकडे शिजला की जेवण केला तर बरं होते, मग थंडा झाल्यावर खाऊशा नाही वाटत. तुमच्या भातच आहे का जेवण? व्हायच्याच आहे बाबा. हे कुठं गेले तापायला तर माहीत नाही आज. याचेच आहेत, बसली असेल कुठेही यांची कमिटी. शांतताई, तुमच्या वावरात यावर्षी हरभऱ्याची भाजी नाही आहे चांगली? नाही नाही हो बापा ललिता, यावर्षी हरभरे जमलाच नाही. हं, चांगला वापलाच नाही आणि चुड्डेल्यासारखा आहे. आता रजा गिजा मारतील तर मग माहीत नाही कसा होते तर. पहा बापा हरभऱ्याची भाजी म्हणल्या, हं, ह्या मंजुळा काकूच्या वावरात एक नंबर हरभऱ्याची भाजी आहे.
हम्म, ते काकू कोणाला खुडू देते आपल्या वावरातली भाजी आहे तर कोणत्या कामाची, ते तिच्याच कामाची. बापा मस्त विस्त तापून राहिले ना. अहो ये ये कोणता ये विस्त ताप. काही तापून राहिला बापा हं, बसून. काऊन तर कोणता आता थंडीचे दिवस आहेत तर तापून नाही तर का? हो आमच्या घरी आहे मस्त पेटली शेकोटे तापून राहिली आहे माझी सासूबाई. हो आता थंडीच्या सगळ्याच्याच घरोघरी शेकोट्या राहतात. हो आपल्या खेड्यातच ह्या शेकोट्या राहतात मस्त तापत विसतो हं, सगळे एकत्र येऊन. आणि खेड्या शहरात कुठं दरवाजे खिडक्या लावतात आणि बसतात आतमध्ये आपापल्या घरी चुपचाप. हो कुंता हे तर गोष्ट खरी आहे तुझी. आता काल माझ्या मावशीच्या गावी गेली होती, ते शहरात राहते. हं, कुठं बाबा असं थंडी लागत होती हु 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 कुठल्या काळ्या ना कुठल्या का राहा चुपचाप हातपाय असे जोडून. आणि आपण मस्त पेटवतो हं, काही तणच जाळतो तर काही तुराट्या तर हा तर तो घराच्या मागे गेल्या तर मिळतेच काही काटर बिटर हं, झाडासाठी. तिथं शहरात कुठं का मिळते, काही नाही मिळत. वा काही महिला मंडळ बसले आहे ना हं, तापत विसतो. आणि तिकडे पुरुष मंडळी बसले आहेत आमच्या घरासमोर. असा तुमच्या घराकडे आहेत का हे आमच्या इथले? हो सगळेच जण आहेत. काकू आमच्या इथले गुड्डीचे बाबा पण आहेत का? हो सगळे जण मस्त विस्तोप तापून राहिले सगळे. बाबा माझ्या तुराट्या तराट्या संपवून टाकला. म्हटलं नाही का काकू हं, एक एक कवटा काढ्या आणा म्हणा आपापल्या घरून. नाही बोलली बापा नाही बोलली. हो ना म्हणायला पाहिजे, वीस तो तापता म्हणा तर आणा म्हणा, मी कुठून आणीन म्हणावा. पण काकू रोज इथं नाही येत ना हं? आजच तर गेले आमच्या इथले. हो शांताराम भाऊ पण तर येते ना, चार पाच दिवस झाले हं, मस्त शेकोटी पेटवतात समोर आणि मस्त तापत राहतात. हो कुठं घरीच तर पेटवतात ना, घरीच तर तापतात. नाही बापा शांता येतात, विचारशील भरा का माहीत बापा आता. हो सायंकाळी येते शांतारामही येते, रमेशही येते, बाबूरावही येते, तो सरपंच येते, काही सांगू नको, मस्त कमिटीच राहते. हां बरोबर आहे, सायंकाळी येत असतील मग घरी आले जेवण करायला की मग घरी पेटवतात शेकोटी. तोच तर म्हणून राहिली बापा मी, मी का खोटी बोलून राहिली का? हं, कशाला बोलवली शांता? हट बापा काकू मी तर नाही बोलवली. हां शांताराम म्हणते काकू म्हणते तुम्हाला घरी बोलवलं म्हणते. <laughs> मजाक केला असतील, मी नाही बोलवली बापा. मम्मी का झाला कुठली? मम्मी चल ना घरी. पाय तुला अभ्यास कर म्हणली ना तर इकडे आली मला बोलवायला. आले का पप्पाजी तुझे? नाही मम्मी याचे आहेत पण आजी बोलवत आहे. नाही तुझी आजी ना जेवण देते म्हणली तर नाही म्हणाल्या, आणि आता इकडे आली तर थोड्या वेळ बसूही नाही देत. येतो येतो जा, पाच मिनिटात येतो. आता सोबतच आण म्हणत होती आजी तर. चल बापा थोड्या वेळ अशी बसूही नाही देत, चल येते. आजी अजून लावू का काळ्या?
नाही नाही राहू दे, हे एवढंच ताग आहे आता ताप आधी, मग हा विजत येईल तर लावशील.
नाही ना आजी मस्त धगाडा करतो ना. गुड्डी नाही झाला का तुझा तापून? हा वीस तर काहून अभ्यास बिभ्यास करायचा नाही आहे का? करतो ना मम्मी, आता थोड्या वेळ बसू दे ना, थंडी लागून राहिली ना. आता थंडीचेच दिवस आहेत तर थंडी नाही तर का लागेल? जेवढी तापत बसतील ना तर उठूश नाही वाटणार.
जास्तही तापत नाही बसावा.
बसू दे ना कुंता, आताच तर आली, तापू दे थोडा वेळ. का रात दिवस तिला अभ्यासच कर म्हणते?
कुठं रात दिवस अभ्यास करते आई ते? आता नऊ साडेनऊ झाले का झोपते बाई, कुठं आहे पलंग म्हणते ना. म्हणून म्हणतो आता तापत नको बसू बेटा, जा हं? चांगला ते कंबल वगैरे ओढून घे, स्वेटर वगैरे घाल आणि बस मस्त अभ्यास करायला, दरवाजा बिरवाजा लावून. हो हो करतो करतो. आई तुम्ही जेवण करून घ्या ना.
रमेश याचाच आहे ना.
कुठं गेले ते? इथंच तर बसले होते ना.
हो, तापत बसला होता इथं, गेला बापा तिकडे, कुठं गेला तर माहीत नाही. करून ना जेवण, वेळ आहे ना आता.
नाही तुम्ही एकच वेळचे जेवण केले राहता ना, म्हणून म्हटले करत असाल तर करून घ्या जेवण.
अ, नाही नाही, राहू दे, दोन तीन वेळ चहा झाला आज.
दोन तीन वेळ चहा पिले? आई कोण आले होते आपल्या घरी तर दोन तीन वेळ चहा झाला म्हणतात?
हा, रमेश आला तर आई म्हणते चहा बनव, मग चहा बनवलं तर मी पेलो. मग चार एक वाजे आली गंगू, ते बसली, म्हणलं आता चहा बनवून घेते, तर मग तेव्हाही चहा बनवलं. तर आता पोट भरल्या भरल्यासारखं आहे.
मम्मी बस ना, ताप ना तू. हो तापतो तापतो मी, तू जा ना अभ्यास कर ना बेटा, जा ना.
राहू दे ना कुंता पाच मिनिट आता पोरीला.
तसं नाही आई, वीस तर जवळ बसला की मग तापूसच वाटते. हं? अजून अजून मग इच्छाच नाही होत उठून उठायची, अजून जास्त थंडी लागते. चल जा म्हणतो ना तू, इथून जा, उठ. हो एक वेळ ढगाडा करतो ना मग जातो. आता इकडे कुठं गेली बाबा हे पोरगी?
अहो ते तनीस आणायला गेली असेल, एक वेळ धगाडा करतो ना मग जातो म्हणाली ना.
ए गुड्डी, ते तनस नको आणू ना, त्या तुराट्या तराट्या आण, ते तनस नको जाडू बाबा. गाईला का होईल मग, गवत आणशील का घेऊन? त्या तुराट्या आण त्या साईडच्या त्या. आई गुड्डीचे पप्पा याचेच आहेत ना, येते मी शांतताईच्या घरून.
आता कशाला चालली बापा शांताच्या घरी?
ताईनं फोन केला होता ना येशील म्हणून, म्हणूनच तर म्हणत होती तुम्हाला हं, जेवण करून घ्या म्हणून.
हं, जा जा.
मम्मी यावाल्या काड्या नेऊ का बारीकवाल्या? हो त्याच नाही, ते तनीस बिनीस नेऊ नको आणि पटकन आता अभ्यास कर, हं, तिथं तापत बसू नको. हो ना मम्मी.